कार्याला आपल्याला अभिवादन करायचं आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपले प्रमुख मार्गदर्शक पूज्य भदंत पयावंश यांचं स्वागत रिपाईचे ज्येष्ठ नेते, पॅन्थर चळवळीमधील ज्यांनी महत्त्वपूर्ण सहभाग आहे, पूर्णानगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय यादवरावजी भैरे भोवरे जे कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत, त्यांच्या वतीनं पूज्य भदंत पयावंश यांना पुष्प देऊन स्वागत करते. सर्वांचे टाळ्यांच्या गजरामध्ये पूज्य भदंत पयावंश यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. जयंती मंडळाचे कार्यक्रम ठरवण्यामध्ये पूज्य भदंत पयावंश यांची जी भूमिका आहे अतिशय महत्त्वाची होती. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि जयंती मंडळाचे प्रमुख सल्लागार, सुप्रसिद्ध आंबेडकरी विचारवंत, पॅन्थर चळवळीतील अग्रणी आदरणीय प्रकाशजी कांबळे साहेब यांचंही आदरणीय यादवरावजी भोवरे जे स्वागताध्यक्ष आहेत त्यांना विनंती आहे आपण कांबळे साहेबांचं स्वागत करा. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय कांबळे साहेबांचं आपण स्वागत करूया. यानंतर पूर्णानगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय जाकीरभाई कुरेशी यांचंही आदरणीय यादवरावजी भोवरे स्वागत करतील. पुढे पुढे टाळ्यांच्या गजरामध्ये जाकीरभाईंचं आपण स्वागत करूया. यानंतर जयंती मंडळाचे अध्यक्ष पूर्णानगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय उत्तमभैया खंदारे यांचंही स्वागताध्यक्ष यादवरावजी भोवरे स्वागत करत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
यानंतर जयंती मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय चक्रवर्ती वाघमारे यांचंही स्वागत आदरणीय यादवरावजी भवरे हे करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत आपण करूया त्यांचं. यानंतर जयंती मंडळाचे सन्माननीय सचिव ॲडव्होकेट हर्षवर्धनजी गायकवाड यांचंही आदरणीय यादवरावजी भवरे स्वागत करतील. यानंतर हां हां जयंती मंडळाचे कोषाध्यक्ष आणि समाजसेवक आदरणीय दादारावजी पंडित यांचंही या ठिकाणी यादवरावजी भवरे स्वागत करते. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. सन्माननीय नगरसेवक विरेशजी कसबे यांचंही स्वागत करा. यानंतर जयंती मंडळाचे उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी यांचं स्वागत यादवरावजी भवरे करते.